मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामधील प्रदीप सामंत यांनी पाठवली आहे. या स्टोरीमध्ये त्यांना आणि त्यांचा एक मित्र संतोष या दोघांना आलेला अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केला आहे. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी एक निवेदन. जर तुमच्याकडेही असेच काही किस्से किंवा गोष्टी असतील तर तुम्ही आम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल I डीवरती मेल करू शकता. तसेच इंस्टाग्रामची लिंकही सोबत दिलेली आहे, त्यामध्येही तुम्ही आम्हाला डी एम करू शकता. स्टोरी पाठवताना तुम्ही तुमची व्हॉइस नोट पाठवू शकता किंवा लहान लहान वाक्यरचना करूनही पाठवू शकता. आम्ही येणारी नेक्स्ट स्टोरी तुमचीच घेऊ. तर सुरुवात करूया आपण आजच्या स्टोरीला प्रदीप सामंत यांच्याकडून. नमस्कार, मी प्रदीप. ही गोष्ट गेल्या लॉकडाऊनमधली आहे. तेव्हा मी आणि माझी बायको आणि माझा लहान मुलगा आम्ही सगळे गावीच होतो. माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कामानिमित्त मी मुंबईला गेलो आणि तिथंच सेटल झालो. पण आई गावी एकटीच राहायची. आम्ही गावी आल्यानंतर एक दिवस आई मला सहज म्हणाली, संतोष उद्या जंगलात त्याच्या काजूच्या झाडाची काजू काढायला जाणार आहे, तू जातोस का त्याच्यासोबत? आपली पण दोन काजूची झाडं आहेत तिकडं. संतोष माझ्या लहानपणीचा लंगोटी मित्र आणि त्याचं घर माझ्या वाडीपासून एका टोकाला आणि माझं घर दुसऱ्या टोकाला होतं. वाडीपासून थोडं बाहेरच होतं त्याचं घर. मीही त्या लॉकडाऊन काळामध्ये घरात राहून पार कंटाळलेलो होतो. थोडीफार लाकडं गोळा करून, घरची किरकोळ कामं करून मी माझा वेळ घालवत होतो. मीही आईला मग काजू काढायला जातो असा होकार दिला. दुसऱ्या दिवशी दुपारची मस्त झोप काढून चहा पिऊन संतोषच्या घराकडे मी जायला निघालो. संतोषच्या अंगणात जाऊन मी संतोषला हाक मारली, संतोष चल जायचं ना काजू काढायला. संतोष झोपलेला होता. झोपेतच त्याने मला हुंकार दिला. मग त्याने मला घरात बोलवलं. तिथून चहा पिऊन आम्ही तयारी करू लागलो निघायला. आम्हाला संध्याकाळचे पाच वाजले होते. संतोषने लांब काजू काढायची एक काठी सोबत घेतली होती आणि मी देखील सोबत एक पिशवी घेतली होती. ती काजूची झाडे आज जंगलात होती. तिकडे गावातल्या लोकांचं जास्त तिथं येणं जाणं नसायचं, पण त्या झाडांना काजू मात्र खूप लागायचे. किमान वीस पंचवीस मिनिटं चालून आम्ही त्या जागेवर पोहोचलो. तिकडे रांगेमध्ये सात आठ झाडं होती आणि आजूबाजूला घनदाट जंगल. सगळी झाडं काजूच्या बोंडांनी अगदी भरली होती आणि त्यापेक्षाही जास्त खाली पडली होती. आम्ही पटापट खाली पडलेले बोंड आधी उचलायला सुरुवात केली. झाडावरचे काजू काढता काढता अंधार पडायला सुरुवात झाली होती.
मी मोबाईलमध्ये वेळ बघितला असता सातला पाच मिनिटं बाकी होती. आम्ही निघायची घाई करायला लागलो, कारण उशीर झाला होता. थोडेच काजू बाकी होते. पिशवीही मस्त भरली होती. पण एवढ्यात संतोष बोलला, चल निघूया. मी बोललो, अरे समोरच्या झाडावर काढून ठेवलेली ती बोंड तरी घेऊया, पाचच मिनिटं लागतील जास्तीत जास्त. पण तो त्यासाठी तयार नव्हता. तो म्हणाला, राहू देत, चल आपण निघूया, बराच उशीर होतोय. आणि तो जायच्या रस्त्याला लागला सुद्धा. मीही पिशवी उचलून त्याच्या मागे मागे जायला निघालो. थोडंफार अजून दिसत होतं आणि मोबाईल तर होताच माझ्याकडे प्रकाशासाठी. मला हेच समजत नव्हतं, बाकीचे काजू गोळा करायला जास्तीत जास्त पाच मिनिटं लागणार होती, पण तरीही संतोष त्यासाठी थांबायला तयार नव्हता. आम्ही त्याच पायवाटेने घरी पोचलो ज्या पायवाटेने आम्ही इथे आलो होतो. घरी पोहोचेपर्यंत संतोष शांतच होता आणि संध्याकाळचे साडेसातही वाजून गेले होते. मग मी तिथून संतोषचा निरोप घेऊन घरी जायला निघणार तेवढा संतोष म्हणाला, अरे चहा ठेवलाय आईने, चहा पिऊन जा. आणि पुन्हा मला थांबवून गप्पा गोष्टी चालू केल्या. चहा पिऊन गप्पा गोष्टी करता करता साडेआठ वाजून गेले होते. मला आता खरंच उशीर झाला होता. तसंही माझं घर संतोषच्या घरापासून थोडं लांबच होतं. मीही संतोषला निघतो म्हणून जायला उठणार तेवढाच पुन्हा संतोषने माझा हात पकडला आणि थांबवलं. तो म्हणाला, जेवायची वेळ झाली आहे, एक काम कर, तू जेवूनच जा. हे पहिल्यांदा नव्हतं की मी त्याच्याकडे जेवायला थांबणार होतो, पण घरी माझी बायको माझी वाट बघत असणार हेही मला माहीत होतं. ते मी संतोषलाही सांगितलं, पण तो मला सोडायला तयारच नव्हता. शेवटी त्याच्या हट्टापायी मी त्याच्याकडे जेवायला थांबलो. नऊच्या दरम्यान आम्ही सगळे घरात जेवायला बसलो. माझं अर्धवट जेवण झालं असेल इतक्यात बाहेरून ओळखीचा आवाज कानावर पडला. अहो येताय ना घरी, वाजले बघा किती. आवाज बायकोचाच होता. दरवाजा बंद होता. मी तोंडातला घास गिळत होय होय येतोय असे पटापट जेवण संपवायला घेतलं. पण तितक्यात संतोष म्हणाला, येईल तो जेवून, जेवू दे त्याला, तू जा इथून. मी हे ऐकून संतोषकडे एकटक बघत राहिलो. त्याने माझ्या बायकोला आत न बोलवता परस्पर तिला जायला सांगितलं. संतोषचं हे असं वागणं मला जरा विचित्र वाटत होतं. आता बाहेरून बायकोचा आवाजही येत नव्हता.
मी तिला परत हाक मारणार तोवर संतोष परत म्हणाला, तू जेव रे नीट, ती गेली असणार. मी मनात विचार करत बसलेलो, ही घाबरी माझी बायको एकटी आली तरी कशी इकडे? कदाचित बाजूचं कोणाला तरी घेऊन आली असेल सोबतीला. मी हाच विचार करत होतो की दहाच्या आधी तरी घरी पोचू दे मला, कारण बायको जेवून मोकळी झाली असेल मी इथे जेवतोय हे समजल्यावर. मी पाच मिनिटे नावाला बसलो असेल आणि पुन्हा संतोषला चल जातो मी आता असे म्हणून उठणार तोवर संतोष परत म्हणाला, अरे दहा वाजलेत आता, आता कुठे जातोयस आणि ते पण एकटा? तू एक काम कर, आज इथंच झोप, उद्या सकाळी जा हवं तर. आता हे संतोषचं जरा अतीच होतं. मलाही काही केल्या तो घरातून बाहेर पडायला देतच नव्हता. माझाही तसा नाईलाजच होता. मीही घाबरतच होतो एक घरी एकटा जायला. संतोष काय सोडायला यायला तयार नव्हता मला. बायकोला फोन करून सांगावं तर आमच्या गावामध्ये कोणतंच नेटवर्क पकडत नव्हतं. आता पुन्हा मी संतोषच्या हट्टापुढे झुकलो आणि तिथेच झोपून सकाळी घरी जायचा निर्णय घेतला. मी आणि संतोष सोबत त्याच्या हॉलमध्ये झोपलो. गप्पा मारता मारता दोघांना कधी झोप लागली हे आम्हालाही कळलं नाही. नंतर आमची झोप उडली ते कोणत्या तरी टकटक अशा आवाजाने, जसं कोणीतरी बाहेरून दरवाजाची कडी वाजवते. तिसऱ्यांदा चौथ्यांदा तो आवाज येतच होता. मी संतोषला हाक मारून उठवणार तर त्याचेही डोळे आधीच उघडे होते. मी म्हणालो, कोणीतरी आलंय वाटतंय रे बाहेर. मनात विचार होता, माझ्या घरचेच तर नसतील ना? त्यांना माहितीही नव्हतं की मी आज इथं झोपणार होतो. ते माझी वाट बघून आले असतील कदाचित. पण संतोष तरीही अंथरुणातून उठला नाही आणि तो जागेवरूनच ओरडत म्हणाला, जातेस की नाही तू इथून? मी संतोषला विचारणार कोण आहे बाहेर, त्याच्या आधीच माझं वाक्य तोडत तो बोलला, कोण नाहीये, तू झोप. असे म्हणत त्याने डोळे बंद केले आणि थोड्या वेळाने बाहेरून येणारा आवाजही बंद झाला. मी याच विचारात रात्र काढली की रात्री दारावर कोण आवाज देत होतं. काही वेळाने दिवस उजाडला. मग मीही बाहेर उजाडलेलं पाहून संतोषच्या घरातून पाय काढता घेतला. काल रात्री हट्टाने सारखा थांबवणारा संतोष आज सकाळी न थांबवता उलट नीट जा असं सांगत होता. मी घराकडची वाट कालच्या विचारातच पार केली. तो कडीचा टकटक आवाज अजूनही माझ्या कानात घुमत होता. मी घराकडे पोचलो. अंगणात बायको तुळशीला पाणी घालत उभी होती. मला बघताच तिने प्रश्नांचा भडीमार सुरू केला. कुठे होता तुम्ही काल रात्रभर?
मला आधी वाटलं की ही कदाचित माझी थट्टा करते. मग मीही तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या आधी उलट तिलाच प्रश्न केला, काल रात्री जेव्हा तू संतोषकडे आलेली तेव्हा थांबली का नाही माझ्यासाठी आणि परत लगेच गेलीस ही? हे ऐकून ती माझ्याकडे आवसून बघतच राहिली. ती म्हणाली, कालची काय अजून तुमची उतरली नाही का? मी कुठे आलेली संतोषकडे आणि एकटी एवढ्या लांब यायला मी काय वेडी झाले का? हे शब्द माझ्या कानावर पडताच माझी झोपच उडाली. माझं तर डोकंच चक्रावलं. आमच्या दोघांमध्ये या गोष्टीवर थोडा वाद पण झाला. आमची बडबड ऐकून आई पण बाहेर आली. आईला बघताच बायकोने आमच्यातलं बोलणं आईसमोर मांडलं. त्यावर उलट आईच मला ऐकवू लागली. या दोघींचाही विश्वासच नव्हता माझ्या बोलण्यावर. मी तसाच आलेल्या मार्गाने परत संतोषच्या घराकडे जायला निघालो. त्याच्या अंगणात पोहोचताच मी संतोषला आवाज दिला आणि त्याला बाहेर बोलवलं. माझ्या तोंडून त्याला हाच एक प्रश्न निघाला की काल जेवताना बाहेरून जिने हाक मारलेली ती कोण होती? संतोषचा चेहरा तेव्हा थोडा गंभीर झाला होता. तो बाहेरच्या ओटीवरती येऊन बसला आणि म्हणाला, कोणीतरी अवदसा काल आपल्या मागे लागली होती. सातच्या आसपास तीन सांजच्या वेळी असं होतं जंगलात. घरी येईपर्यंत पूर्ण रस्त्यावर ती आपल्या सोबतच होती. त्यासाठीच मी तुला काल एकट्याला घरी जायला नाही दिलं. तिने आपले सगळे प्रयत्न केले तुला फसवायला, पण तू वाचलास. रात्री दरवाजावर पण तीच आली होती. हे सगळं ऐकून माझा तर थरकापच उडाला. असं काही माझ्यासोबत पहिल्यांदाच घडलं होतं. पुढे तो म्हणाला, आज जास्त बाहेर एकटा फिरू नकोस, उद्या आपण बघू हिचं काय करायचं ते. मी त्याचा निरोप घेऊन तिथून घरी जायला निघालो. सकाळ होती म्हणून थोडा धीर पण होता, पण तोही अर्ध्या वाटेवर तुटला आणि मी पळत पळत घरी सुटलो. दिवसभर मी याच भीतीने घराबाहेर पडलो नाही. दिवस मावळला आणि रात्र झाली. मी बायकोला घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि ती देखील घाबरली. जेवण करून आम्ही आज जरा लवकरच झोपलो. आई पण होती सोबत, पण ती बाजूच्या खोलीमध्ये होती. आज मला काय झोप लागणारच नव्हती. एकदा सकाळ व्हावी आणि मी यातून सुटावं एवढंच वाटत होतं. पण कशीबशी मला झोप लागली आणि मध्यरात्री माझी पुन्हा झोपमोड झाली. पुन्हा तसाच टक टक आवाज माझ्या दरवाजावर येत होता. माझं शरीर कापायला लागलं. मी बायकोला उठवलं. तिलाही तो आवाज ऐकू येत होता. त्या आवाजाने तीही घाबरली. माझ्या तोंडून तर शब्दच फुटत नव्हते. तरीही हिंमत करून मी जोरात ओरडलो, जातेस का नाही इकडून? कारण संतोषही काल रात्री असाच ओरडला होता.
मी असं ओरडताच दरवाजावर येणारा टकटक आवाज बंद झाला आणि मी सुटकेचा निश्वास टाकणार एवढ्यात एक मोठा आवाज आला, तुला नाही सोडणार मी. भारदस्त बाईचा आवाज असा होता तो. माझी भीतीने फक्त अंथरुणामध्ये लघुशंका व्हायची बाकी होती. नंतर काही आवाज आला नाही. पण रात्रभर आम्ही काही झोपलो नाही. यातून बाहेर कसं पडावं हाच काय तो विचार माझ्या मनामध्ये चालू होता. नंतर सकाळ झाली, दिवस उजाडला. सकाळी संतोष गावकऱ्यांना घेऊन घरी आला. मग आम्ही सर्वजण जंगलामध्ये गेलो. जंगलामध्ये गेल्यावर तिला तिकडं कोंबडं दिलं आणि गावच्या देवाला गाराणं घातलं की आमची यातून सुटका कर. त्यानंतर ना मला कधीही पुन्हा तिचा अनुभव आला नाही, नाही माझी पुन्हा कधी हिंमत झाली त्या जंगलामध्ये जायची.